जगद्गुरू संत तुकोबाराय एका ओट्यावर बसलेले होते. तेथून जाताना एक सद्गृहस्थ त्याने विचारलं, तुम्ही कोण आहात, कुठून आलेले आहात? तेव्हा तुकोबारायांनी उत्तर दिलं की देश वेष नव्हे माझा, सहज फिरत आलो, करू सत्ता कवनावरी कोठे स्थिर राहिलो. जसं आपल्याला कळलं नाही तसंच त्या सद्गृहस्थालाही कळलं नाही की हे काय बोलत आहे. परंतु संतांच्या प्रत्येक कृतीमागे आणि प्रत्येक शब्दामागे कारण असतं. तुकोबारायांना आपल्याला हेच सांगायचं आहे की हा देश, हा वेश किंवा ज्याला काही आपण आपलं मानलेलं आहे ते आपलं नाही. आपण एक ठराविक वेळेसाठी, ठराविक काळासाठी इथे आलेलो आहोत आणि आपल्याला एका दिवसानंतर, काही काळानंतर जायचं आहे. म्हणून ते म्हणतात, देश वेष नव्हे माझा, सहज फिरत आलो, मी सहज फिरत आलेलो आहे. आणि करू सत्ता कवनावरी कोठे स्थिर राहिलो. मी जर म्हटलो की हे माझं आहे, ते माझं आहे, मी जर माझी सत्ता दाखवायला लागलो तर आजपर्यंत काही स्थिर राहिलं आहे का, किंवा मीही कोठे स्थिर राहिलो आहे का? हा आपल्या मनुष्य जातीला हाच संदेश आहे की आपण जे माझं माझं करत फिरतोय ते कधीच आजपर्यंत स्थिर राहिलेलं नाही आणि राहणार नाही. म्हणून जीवन जगत असताना अहंकार युक्त जीवन न जगता अहंकार मुक्त जीवन जगावं आणि समाधानी आयुष्य जगावं.